गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वर्षा इंडस्ट्रीयल वर्कशॉपमध्ये अज्ञाताकडून एक लाख बारा हजार रुपयांची चोरी. शहापूर खंजिरे इंडस्ट्रीयलमध्ये गाळा नंबर तीनशे एकाहत्तर वर्षा इंडस्ट्रीयल या नावाने वर्कशॉप आहे. बुधवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेस अज्ञात चोरांनी वर्षा इंडस्ट्रीयल वर्कशॉपच्या पाठीमागील बाजूने प्रवेश करत एक लाख बारा हजार रुपये किमतीची बी एम सी मशीनचे वॉटर रेसचे तब्बल छप्पन्न नग तेथून लंपास केले. गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नेहमीप्रमाणे सकाळी मनोज शिवाजी लोखंडे, राहणार सोलगेमळा, इचलकरंजी हे आपले वर्कशॉप उघडण्यासाठी आले असता त्यांना आपल्या वर्षा इंडस्ट्रीयल वर्कशॉपमध्ये चोरी झाल्याचे समजून आले. त्यांनी वेळ न घालवता शहापूर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद दिली. शहापूर पोलिसांनी घटनेची शहानिशा करत अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून घेतला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.